गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चा सुरू आहे ठाकरे बंधूंच्या युतीची. आगामी निवडणुकीत ठाकरेंची शिवसेना आणि मनसे काही महापालिकांमध्ये एकत्र लढणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या. या संदर्भात भाष्य करताना ठाकरे बंधूंनी निवडून येऊन दाखवावं असं आव्हानच मंत्री Girish Mahajan यांनी दिलं. महाजनांच्या या टीकेला उत्तर देताना राऊतांनी जोरदार शाब्दिक हल्ला चढवलाय, पाहूयात.
मला वाटतं आता घोडा मैदान समोर आहे, उगाच काहीतरी वल्गना करून काही उपयोग नाही आहे. ज्यांना एकत्र व्हायचं त्यांनी एकत्र व्हावं, लोकशाही आहे, कोणी एकत्र होऊ शकतं, कोणी वेगळं होऊ शकतं. पण माझं आव्हान आहे, ते जे म्हणतात मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे एखाद्या ठिकाणी तरी निवडून येऊन दाखवावं. उगाच वल्गना काय करायच्या? लोकांचा विश्वास भाजपवर आहे, लोकांचा विश्वास Mahayuti वर आहे.
हा Girish Mahajan म्हणजे महर्षी व्यास नाही. स्वतःच्या खाली काय जळतंय ते त्याने पाहावं. ज्या दिवशी त्यांच्याकडे सत्ता नसेल त्या दिवशी त्यांची काय अवस्था असेल, ते कुठे असतील याचा त्यांनी विचार करावा. तोंडाच्या वाफा कोण दवडतंय आणि कोण नाही हे उद्या ठाकरे बंधूंचं राजकीयदृष्ट्या एकत्र झाल्यावर त्यांना कळेल. रस्त्यावर फिरणं मुश्किल होईल या लोकांना.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी घाटकोपरमध्ये जात गोविंदांचा उत्साह वाढवलाय आणि यावेळी मुख्यमंत्र्यांनीही दहीहंडी फोडत गोपाळकाल्याच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. तर विरोधकांवर निशाणा साधला. पालिकेत परिवर्तन अटळ असून पापाची हंडी फोडली असा टोला फडणवीसांनी लगावलेला आहे. तर ठाण्यातील टेंभी नाक्यावरील दहीहंडी उत्सवात दरवर्षीप्रमाणे यंदाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी जात गोविंदांचा उत्साह वाढवला. यावेळी शिंदेंनी गोविंदांसोबत सेल्फी काढला. तर आगामी निवडणुकीत Mahayuti च विजयाची हंडी फोडणार असा विश्वास शिंदेंनी व्यक्त केलाय.
आगामी निवडणुकीमध्ये मी आपल्याला एवढंच सांगतो की जी काही या ठिकाणी लोकांची हंडी आहे ती हंडी आम्ही सर्व महानगरपालिकांमध्ये लावू आणि जिथे जिथे पापाची हंडी होती ती हंडी आम्ही फोडू. हंडीतलं सगळं जे लोणी आहे ते जनसामान्यांपर्यंत घेऊन जाऊ.
मी मुख्यमंत्री होतो, आमची टीम देवेंद्रजी आणि नंतर अजितदादा या टीमने Mahayuti मध्ये जे काम केलं त्यामुळे Mahayuti नेच हंडी विधानसभेची फोडली. आता देखील दुसरी इनिंग सुरू झालेली आहे. देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली काम त्याच वेगाने सुरू आहे आणि याची पोचपावती येणाऱ्या आपल्या स्थानिक स्वराज्य संस्था या निवडणुकांमध्ये देखील Mahayuti च हंडी फोडेल.